आपले पालकमंत्री आणि आमदार इतके हुशार आहे की त्यांनी तोपर्यंत मला सांगितलं नाही. मला वाटलं आता आपलं काम झालं, आठशे हजार कोटी रुपये आपण दिले, त्यामुळे आता काम झालं. ते काम झाल्याबरोबर हे सगळे पुन्हा माझ्याकडे आले, म्हणाले आता ट्वेंटी फोर बाय सेवन जर पाणी आपल्याला लोकांना द्यायचं असेल तर आपल्याला नव्याने अजून एक योजना करावी लागेल, डिस्ट्रीब्युशनची योजना, त्याच्याही करता हजार कोटी रुपये लागतील, त्यामुळे तेही तुम्ही द्या, काळजी करू नका, तेही हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सोलापूरमध्ये प्रत्येक घरी दररोज न चुकता चांगला वॉटर सप्लाय आला पाहिजे याचं प्लॅनिंग आता आपण केलेलं आहे. त्यामुळे काही वर्षांमध्ये दोन तीन वर्ष याला लागतील, कारण हे काम खूप मोठं काम असतं, एवढी पाईपलाईन टाकायची, टाक्या बांधायच्या, पण हे काम पूर्ण झाल्यानंतर सोलापूरही त्या शहरांमध्ये येईल ज्या शहरांमध्ये आमच्या माता भगिनींना नळ उघडला की पाणी मिळतं, त्यांना त्रास सहन करावा लागत नाही, असं सोलापूर हे आपण तयार करणार आहोत.